अभ्यास करताना फोकस टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही
तो सकाळी आपण लॅबमध्ये जाणार, लॅबमधून आपण संध्याकाळी पुन्हा परत येणार, ते आपली रोजची दिनचर्या तेच असते.
हम्म.
एम पी एस सीमध्ये जे विषय आहेत त्या विषयाची प्रत्येकाची एक वेगळी डिमांड आहे.
यश मिळवण्यासाठी, या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासात यश मिळवण्यासाठी.
म्हणतो की सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास करा.
नमस्कार, मी समृद्धी. इन्फिनिटी अकॅडमीच्या आजच्या podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यश म्हणजे फक्त यश नसतं, तर यश म्हणजे पद मिळवण्याबरोबरच संघर्ष, जिद्द आणि चिकाटी यांच्या प्रवासाची एक खरी कहाणी असते. आजच्या podcast मध्ये अशाच एका संघर्षाची एक कहाणी आपण पाहणार आहोत. आजच्या podcast साठी आपले गेस्ट आहेत दीपक गोपाळ कोडलकर सर. नमस्कार सर.
नमस्ते.
सरांच्या आजच्या आपल्या podcast मध्ये आपण सरांकडून त्यांच्या संघर्षाची कहाणी जाणून घेणार आहोत. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आम्हाला तुमच्या संघर्षाविषयी, तुमच्या जीवनाविषयी काही थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो की माझं नाव दीपक गोपाळ कोडलकर, राहणार तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नातेमु नातेपुते या गावातून मी आलेलो आहे आणि दोन हजार अठरा दोन हजार सतरामध्ये माझं बी ई मेकॅनिकल पूर्ण झालं. त्यानंतर मग काय करायचं, तर मग स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला आणि त्या माध्यमातून दोन हजार अठरामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केली. दोन हजार अठरापासून आणि आता मी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहे पी एस आय पदासाठीचं.
हम्म.
दोन हजार अठराला ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेस आपल्याला काहीच माहीत नव्हतं काय करावं काय नाही, आणि हळूहळू आपण त्या प्रवासात आल्यानंतर बऱ्याच गोष्टींची कल्पना येत गेली की आपण हे स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवू शकतो.
हम्म.
आणि दोन हजार एकोणीसला मी माझी कंबाईन परीक्षा थोड्या मार्काने हुकलो आणि त्यानंतर दोन हजार वीसमध्ये कंबाईन परीक्षेमध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, ग्राउंड आणि मुलाखत असे सर्व टप्पे पार करून दोन हजार एकवीस या बॅचसोबत मी ट्रेनिंगला येते आहे.
हम्म. अच्छा, दोन हजार अठरा पासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली आणि दोन हजार एकवीसच्या बॅचमध्ये तुमचं सिलेक्शन झालं.
Yes ma'am. Yes ma'am.
Sir, तुम्ही शिक्षण बी मेकॅनिकल केलं आणि तुम्ही स्पर्धा परीक्षांकडे मग कसे वळलात?
B E mechanical B E mechanical म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या काळामध्ये B E mechanical pass out होऊन बरेच विद्यार्थी बाहेर पडले होते.
हम्म.
त्यामुळे मार्केटमध्ये सॅच्युरेशन खूप आलं होतं, नोकरीची संधी कमी होती आणि नोकरी करत असताना त्या ठिकाणी तुटपुंच्या पगारात नोकरी करण्यापेक्षा दुसरा काही एखादा मार्ग मिळतोय का, त्या माध्यमातून त्या दृष्टिकोनातून मग मी स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतला आणि असा माझा प्रवास झाला.
हम्म. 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 अच्छा, अचानक स्पर्धा परीक्षांकडे वळताना तुम्हाला कुठली प्रेरणा मिळाली, कुठून प्रेरणा मिळाली की आपण आपलं हे क्षेत्र सोडून एम पी एस सी कडे किंवा स्पर्धा परीक्षांकडे वळावे यासाठी?
ज्यावेळेस बी ई मेकॅनिकल पूर्ण केलं आणि बी ई मेकॅनिकल ॲडमिशन घेताना काय माहीत नव्हतं की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. सर्व आपल्यासोबतचे मित्र ॲडमिशन घेतात, तशाचप्रमाणे मी हे ॲडमिशन घेतलं.
हम्म
आणि त्यानंतर मग ज्यावेळेस डिग्री पूर्ण झाली त्यावेळेस कळलं की आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायला आवडते आणि कोणत्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे आणि समाजामध्ये थोडंसं मिळून मिसळून कुठे काम करता येईल, त्या पाठीमागे ही प्रेरणा होती स्पर्धा परीक्षेमध्ये देण्याचा.
हम्म हम्म सर, पी एस आयचा अभ्यास करताना जसं आता तुम्ही अभ्यासासाठी कुठली एखादी महत्वाची स्ट्रॅटजी वापरली होती का? कारण प्रत्येकाची अभ्यास करण्याची एक वेगळी पद्धत असते, तुम्ही काय पद्धत अवलंबली?
हां, अतिशय छान प्रश्न आहे की अभ्यास करताना प्रत्येक प्रत्येकाला ज्या विषयीच मिळतं त्या पाठीमागं प्रत्येकाची एक वेगळी कहाणी असते, त्या पाठीमागं प्रत्येकाची स्ट्रॅटेजी पण वेगळी असते. तर अभ्यास करताना सुरुवातीला आपण कसा अभ्यास केला पाहिजे हे माहीत नव्हतं, पण हळूहळू आपल्या मित्रांच्या सान्निध्यामधून नेमका सिलेबस काय आहे, सिलेबस कसा कव्हर केला पाहिजे आणि प्रश्नोत्तर असतील, previous previous year questions questions असतील, त्या माध्यमातून मी माझा अभ्यास चालू केला.
हम्म
सुरुवातीला पहिले एक वर्षभर काय एवढं समज समजलं नाही की कसा अभ्यास करावा, काय करावा, पण हळूहळू ज्यावेळेस आपण सरावासाठीच्या प्रश्नपत्रिका सोडवतो त्यावेळेस आपल्याला आपली अभ्यासाची पातळी कळून येते आणि अभ्यासाची पातळी करत असताना हळूहळू मग आपण त्या दिशेनं जात जात राहतो.
बरोबर, एक स्वतःचाच एक अंदाज येतो अभ्यासाचा.
बरोबर आहे.
सर, अभ्यास करताना तुमचं काय मत आहे की एकट्याने अभ्यास करणं सोपं जातं की ग्रुप स्टडी करणं जास्त इफेक्टिव्ह असतं?
सर्वप्रथम आपल्याला एखादा मार्गदर्शक पाहिजे की आपण प्रत्येक विषयासाठी कोणता कोणता सब्जेक्ट निवडला पाहिजे आणि प्रत्येक पुस्तक कोणतं पुस्तक निवडलं पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म
तर त्या माध्यमातून आपण सुरुवातीला हळूहळू एखाद्या मार्गदर्शकाच्या साहाय्याने त्या त्या विषयामधील कंटेंट कसा रीड करायचा, त्यापर्यंत कसं पोचायचं, त्याच्यातला अर्थ कसा समजून घ्यायचा, हे जर केलं तर आपल्याला ते पुढचा प्रवास बऱ्यापैकी सोपा जातो.
हम्म हम्म बरोबर.
आणि तुम्ही हा प्रश्न विचारला की एकट्याने केला की मित्रांच्या ह्यात गेला, कधी पण अभ्यास ज्यावेळेस आपल्या एका ऑप्टिमम लेवलला जातो त्यावेळेस आपण ग्रुप डिस्कशनच्या साहाय्याने अभ्यासाला आपण आपल्या चांगल्या प्रकारे धारण धार आणू शकतो, हे पण महत्त्वाचं आहे.
हा. हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे आपल्याला कळतं की आपलं काय चुकतंय काय नाही, आपण स्पर्धेमध्ये कुठे आहोत याचा पण अंदाज येतो. त्यामुळे एकट्याने सुरुवातीला केला तर ठीक आहे, पण नंतर आपण ग्रुप डिस्कशनच्या माध्यमातून आणि मित्रांच्या साह्याने अभ्यास जर केला तर आपण यशापर्यंत लवकर पोहोचू शकतो असं मला वाटतं.
बरोबर, म्हणजे ग्रुप डिस्कशनचा नक्कीच आपल्याला याच्यात फायदा होतो.
हो, नक्कीच नक्कीच.
आणि दुसरं महत्वाचं सरांनी सांगितलं ते म्हणजे योग्य मार्गदर्शक. योग्य मार्गदर्शक असणं यामध्ये खरं तर खूपच गरजेचं आहे. सर, अभ्यास करताना फोकस टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही काय केलं? कारण सतत अभ्यास करत राहिल्याने कुठेतरी कंटाळा येतो आणि आपला फोकस डिस्टर्ब होतो. अशा वेळेस फोकस टिकवून ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे?
हां, अतिशय छान प्रश्न आहे की अभ्यास करताना आपण सकाळी काय करतो, सकाळी आपण लॅबमध्ये जाणार, लॅबमधून आपण संध्याकाळी पुन्हा परत येणार.
हम्म
ते आपली रोजची दिनचर्या तेच असते की सकाळी उठायचं, लॅबमध्ये जायचं, अभ्यास करायचा, दुपारी जेवण करायचं, नंतर पुन्हा अभ्यासाला जायचं.
बरोबर.
ह्याच्यामध्ये मोटिवेशन टिकवून ठेवणं अतिशय गरजेचं राहतं.
हम्म
कारण कसं राहतं, तुम्ही एक दिवस अभ्यास केला की पुढच्या दिवशी असं वाटतं की आपण काय करतोय किंवा आपल्याला एवढं इंटरेस्ट राहत नाही त्या अभ्यासामध्ये, तर त्यामध्ये फोकस टिकून ठेवणं गरजेचं राहतं. मग त्याच्या त्याच्यामध्ये आपण कसं करू शकतो की एखादा आपला छंद जोपासू शकतो त्या माध्यमातून.
हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास करताना एखादा विषय समजा कंटाळा आला एखाद्या विषयाचा, तर त्या ठिकाणी आपण दुसरा विषय घेऊन त्याच्यामध्ये जाण्याचा जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासोबतच फक्त रिडिंग रिडिंग न करता पी वाय क्यू असतील, त्याच्यामध्ये आपला अभ्यासाचा आवाका कसा आहे, आपला आपल्याला कसा अंदाज घेता येतो अभ्यासाचा, हे पण कळलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आपण जर वाचत राहिलो तर मग थोडंसं बर्डन येतं आणि असं वाटतं की आपल्याला काहीच येत नाही.
हा,
पण तसं न करता आपल्या अभ्यासाचा आढावा पण घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हा, अभ्यास करताना तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला आणि त्या अडचणी तुम्ही कशा सोडवल्या?
एम पी एस सीमध्ये जे विषय आहेत त्या विषयाची प्रत्येकाची एक वेगळी डिमांड आहे.
हम्म.
कोणाला एखादा विषय सोपा जातो, कोणाला विषय एखादा अवघड जातो.
हम्म.
आता जनरली जर आपण विचार केला तर स्पर्धा परीक्षेमध्ये ग्रामीण भागातले लोक जास्त आहेत, तर त्यांना गणित आणि बुद्धिमत्ता आणि त्यासोबत सामान्य विज्ञान हे विषय थोडासा त्रास होतो.
बरोबर. हम्म.
मग ते विषय ते काय करतात की म्हणजे माझ्या बाबतीत पण तसंच झालं की थोडंसं आपण प्रत्येक विषयामध्ये आपल्याला क समजलं पाहिजे की आपण कुठंपर्यंत गेलं पाहिजे, काय नाही गेलं पाहिजे, आणि जो कोणता अवघड विषय असेल त्याच्यामध्ये पण पुरेपूर आपण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हम्म.
आणि एम पी एस सी असं आहे की प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला ऑप्टिमम नॉलेज आल्याशिवाय यशाची पायरी गाठणं थोडंसं अवघड वाटतं.
हम्म. अवघड जातं. बरोबर. यश मिळवण्यासाठी, या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासात यश मिळवण्यासाठी किती तास अभ्यास करणं गरजेचं आहे?
तासाचा मुद्दा तसा गौणच आहे की आपण म्हणतो की सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास केला पाहिजे, पण तुम्ही त्या वेळामध्ये सकाळी सात ते रात्री दहाच्या वेळामध्ये तुम्ही किती तास क्वालिटी अभ्यास केला, आपला क्वांटिटी नको आहे, आपला क्वालिटी अभ्यास पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
मग तो सहा तास का असेना, सात तास का असेना, पाच तास का असेना, पण तेवढा तो क्वालिटी अभ्यास झाला पाहिजे.
हम्म.
आणि म्हणजे कसं, नाहीतर आपण कंटिन्यू बसतो सकाळी, असे पण आपले बरेच म्हणजे माझ्यासोबतचे मित्र मी बघितले, सकाळी सातला बसतात, दुपारी बाराला उठतात, पण त्यांना कधी कधी आउटपुट येत नाही.
हम्म.
तर ते कसं, तुम्ही थोडासा अभ्यास करताना मध्ये ब्रेक घेतला पाहिजे. समजा एक तास अभ्यास केला तर त्याच्यावरती चिंतन मनन केलं पाहिजे की आपण त्या तासामध्ये काय वाचलं, त्यातून आपल्याला काय भेटलं, हे ह्याचा आढावा घेऊन जर पुढे गेलं तर ते महत्त्वाचं ठरतं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं अभ्यासाच्या तासापेक्षा अभ्यास आपण कसा केला त्याला जास्त महत्त्व आहे,
बरोबर. क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची आहे.
महत्त्वाचे आहे.
सर, आणखीन एक असं असतं की मुलांमध्ये ग्राउंडच्या विषयी खूप मनात शंका असतात, भीती असते. ग्राउंड बद्दल मुलांना काय मार्गदर्शन कराल?
हां, आता पी एस आय या पदासाठी पहिल्यांदा पूर्वपरीक्षा असते, नंतर मुख्य परीक्षा असते, आणि ज्यावेळेस आपण मुख्य परीक्षा क्वालिफाय होतो त्यानंतर आपल्याला ग्राउंडचा कॉल येतो.
हम्म. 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 बरोबर.
तर ग्राउंडची तयारी करताना अशी विशेष अशी काळजी जास्त घेण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षा पास होता त्यावेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स असतो की आपण आता पी एस आय पदासाठी ग्राउंड देण्याच्या तयारीत आहोत, मानसिकतेत आहोत, त्यामुळे आपली ऑटोमॅटिकच मानसिक तयारी होत जाते.
हम्म. हम्म.
सुरुवातीला पहिले पंधरा वीस दिवस तुम्हाला त्रास होईल थोडासा रनिंग करताना, बाकी ॲक्टिव्हिटीज करताना, पण एकदा तुम्ही थोडंसं स्वतःला हे केलं की असं काय वाटत नाही की जास्त असा त्रास होतो.
हम्म.
उलट आपलं जे अभ्यास करत असताना जे मानसिक थोडंसं हे आलेलं असते, दडपण आलेलं असते, ते ग्राउंड करत असताना तुम्ही नव्या जोमानं तुमची मानसिक अवस्था चांगल्या प्रकारे सुधारू शकता आणि त्याकडे आपण पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे ग्राउंड करताना.
हम्म. हम्म.
उलट आपलं स्वास्थ्य चांगलं होतंय, कारण बसून बसून कसं माणसाला थोडीशी लिथर्जी आलेली असते, त्यामुळं ग्राउंड अतिशय चांगला तसं आहे.
हम्म. हम्म. बरोबर, म्हणजे परीक्षेच्या दडपणातून आपण बाहेर आलेलो असतो, एक ती मानसिकता ग्राउंडच्या तयारीमुळे आणखीन चेंज होते आणि त्याचा एक आपण पॉझिटिव्ह उपयोग पण करून घेऊ शकतो.
बरोबर.
सर, आणखीन एक असं की मुलाखती दरम्यान तुमचा अनुभव कसा होता? मुलाखती दरम्यान तुम्हाला विचारलेला एखादा अवघड प्रश्न जो तुमच्या अजून पण लक्षात आहे, असं काही सांगता येईल का?
तुम्ही मला सुरुवातीलाच विचारलं की तुम्ही बी मेकॅनिकल करत असताना बी मेकॅनिकल पूर्ण केलं आणि तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये कसं काय, हाच तिथला टफ प्रश्न असतो की अभियांत्रिकी फील्ड वेगळं आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये काय येत आहे, कारण त्या ठिकाणी पण तुम्हाला खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत पुढे जाण्यासाठी.
<laughs> हा. हम्म. बरोबर. बरोबर.
सरांनी मला तो प्रश्न विचारला तर त्याचं मला उत्तर असं ते मी दिलं की त्यावेळेस ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यावेळेस मला माहीतच नव्हतं की नेमकं ह्याच्यामध्ये आपण पुढे काय करू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग सगळी सर्वसाधारण परिस्थिती लक्षात घेता मग थोडंसं समाजामध्ये आपण कसं मिसळू शकतो, जनहितामध्ये आपला काय थोडासा वाटा असू शकतो का, ह्या दृष्टिकोनातून मी एम पी एस सी म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला.
हम्म. हम्म. अभ्यास करताना तुमच्याकडून स्वतःकडून झालेल्या काही चुका तुम्ही सांगाल का, आणि त्या चुका तुम्ही कशा टाळल्या जेणेकरून अजून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यातून मार्गदर्शन मिळेल?
बरोबर आहे. सुरुवातीला पहिल्या वर्षी काय झालं, ज्यावेळेस मी पहिली पूर्वपरीक्षा दिली त्यावेळेस सराव प्रश्नपत्रिका न सोडवता तशीच तशीच एक्झाम दिली, त्यामुळं टाईम मॅनेजमेंट त्यावेळेस जुळलं नाही.
हम्म.
आणि टाईम मॅनेजमेंट नाही जुळलं की तुम्हाला एका तासामध्ये तेवढे शंभर प्रश्न कव्हर करणं अवघड जातं.
हम्म. हम्म.
त्यासाठी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे.
बरोबर.
फक्त रिडिंग न करता सराव प्रश्नपत्रिका, सराव प्रश्न ह्याचाही चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि तो मी नंतरच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि तीच प्रामुख्याने जास्त अडचण बऱ्याच मुलांची असते की मुलं प्रश्न सोडताना घाबरतात, अभ्यास तर करतात पण प्रश्न समोर आले की त्याचं उत्तर देण्यास कचरतात ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना असं वाटतं की फक्त अभ्यास केला आणि डायरेक्ट पेपरमध्ये गेलो की आपल्याला यश भेटेल, पण तसं नाही. त्यामुळे प्रत्येकानं अभ्यास करताना लक्षात ठेवलं पाहिजे की अभ्यासासोबत बाकी ॲक्टिव्हिटीज कोणत्या कोणत्या करणं गरजेचं आहे, त्या पण जर पूर्ण केल्या तर आपण यशापर्यंत लवकर पोहोचू शकतो.
हम्म. बरोबर, म्हणजे अभ्यासाची एक पद्धत पण महत्वाची असते आणि सोबतच प्रश्नपत्रिकांचा सराव करणं सुद्धा जास्त गरजेचं असतं.
बरोबर.
सर, आपल्या बोलण्यात तुम्ही सांगितलं की तुमच्या वडिलांचा व्यवसाय हा शेतीचा होता, तर मग तुम्ही या क्षेत्राकडे वळताना घरच्यांचं याबद्दल काय मत होतं, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
ज्यावेळेस डिग्री पूर्ण केली त्यावेळेस प्रत्येक घरच्यांचं हीच अपेक्षा असते की मुलांना कुठेतरी जॉब करावा, चार पैसे कमवून आणावेत.
हम्म. हम्म.
शेती करणं म्हणजे काय, एक सामान्य कुटुंबातून कुटुंबातून माणूस येत असतो शेती म्हणलं की.
बरं. हां.
त्यामुळं ते थोडंसं घरच्यांना वाटलं, घरच्यांना मी सांगितलं की आता आपण असं असं करून करण्याचं करूया, स्पर्धा परीक्षा करूया आणि त्या माध्यमातून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. घरच्यांनी पण होकार दर्शवला की घरचे म्हणले की फक्त लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण कसं आहे समाजामध्ये जर आपण आपण आज बघितलं तर प्रत्येकाला कळतं स्पर्धा परीक्षेचं वास्तव काय आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
स्पर्धा परीक्षा नावाखाली भरपूर आपले उमेदीची वर्ष वाया जातात आणि शेवटी हाती काहीच भेटत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं अभ्यास करताना हा विचार केला पाहिजे की पहिला तुम्ही दोन तीन वर्षामध्ये तुम्हाला आउटपुट किती भेटतोय आणि तुम्ही यशापर्यंत कुठंपर्यंत पोहोचू शकताय, तुमची ॲटलिस्ट पूर्व परीक्षा तरी पूर्व उत्तीर्ण झाली पाहिजे, तर तुम्ही त्यामध्ये कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ही ही जी अडचण आहे ती सर्वसाधारण अडचण आहे की घरच्यांचं प्रेशर असेल किंवा घरच्यांची मानसिकता बदलवणं असेल, ती हळूहळू बदलवण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी आता आपण पोहोचलो.
हम्म. बरोबर. कारण घरच्यांचा सपोर्ट सुद्धा यामध्ये तितकाच महत्त्वाचा असतो आणि बऱ्याचदा काय होतं, ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना या गोष्टीबद्दल संघर्ष थोडासा करावा लागतो. सर, बरेचसे विद्यार्थी आता पुन्हा पुन्हा प्रयत्न करून पण त्यांना यश पदरात पडत नाही, मग अशा वेळेस मुलांची मानसिकता खचते. अशा मुलांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, स्पर्धा परीक्षा म्हणजे एकदम अनसर अनसर्टन्टी आहे पूर्णपणे, यश मिळेल का नाही ह्याची शाश्वती नाही, पण यश नक्की मिळतं ज्यावेळेस तुमचं मार्ग मार्गदर्शक चांगला असतो, ज्यावेळेस तुम्ही झालेल्या चुका पुन्हा करत नाही.
अगदीच. हां. हम्म. हम्म.
अभ्यास करताना पहिल्या वेळेस आपल्या काय चुका झाल्या त्याच्यामध्ये आपण सुधारणा केली पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं की आपले पोटेन्शियल काय हे पण आपण ओळखलं पाहिजे आणि वारंवार प्रयत्न करूनही जर यश मिळत नसेल तर आपण प्लॅन बीचा पण तयारी ठेवली पाहिजे आणि त्यासोबत आपण हा अभ्यासही सुरू ठेवून अपेक्षित पदापर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर. बरोबर. सर, तुमच्या या सगळ्या प्रवासात तुम्हाला कुठल्या एखाद्या कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागलं आणि त्यातून तुम्ही तुमच्या जिद्दीने बाहेर पडलात, असा एखादा प्रसंग सांगता येईल का?
असा जास्त कोणता प्रसंग नाही असा, पण हेच की सामाजिक प्रेशर, समाजाचा दबाव, अभ्यास करताना समाजाचा खूप दबाव असतो, तो आपल्यापर्यंत जाणवत नाही पण आपल्या घरच्यांना जाणवतो की अभ्यास करत असताना बाकीच्या बाकीची मुलं जॉब जॉबमध्ये पुढे गेलेले असतात, ते सेटल झालेले असतात, मग आपण कुठेच नसतो.
हम्म. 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 हम्म.
हाच आपल्यासाठी सर्वात मोठा धक्का असतो, हाच कठीण काळ असतो.
हम्म. हम्म.
ह्या कठीण काळातून आपण ज्यावेळेस सुधरू शकतो की ज्यावेळेस आपल्याला एखादं पोस्ट मिळते किंवा पद मिळतं त्यावेळेस आपण ह्याच्यातून बाहेर पडू शकतो.
बरोबर. हम्म. बरोबर. हे खूप महत्वाचं असतं की आपण आपल्याला आलेल्या एखाद्या अडचणीच्या काळात कशा पद्धतीने त्यातून उभारून बाहेर पडतो, म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास सुद्धा या सगळ्यांमध्ये तितकाच महत्वाचा असतो. सर, या आता ह्या क्षेत्रात जास्तीत जास्त मुलं येताना दिसत आहेत, अशा मुलांना अभ्यास किंवा या क्षेत्रात टिकून राहण्यासाठी तुम्ही जाता जाता एक काय शेवटचं मार्गदर्शन कराल?
सर्वात महत्त्वाचा संयम, चिकाटी हे दोन गोष्टी पाहिजेत.
बरोबर. हम्म.
कसं राहतं, ज्यावेळेस आपण अभ्यास चालू करतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला पुढच्या वर्षी लगेच पद भेटेल, लगेच आपण एम पी एस सी उत्तीर्ण होऊ.
हम्म.
पण बहुतेकदा तसं होत नाही.
हम्म.
होतं, पण खूप कमी लोकां लोकांसाठी ते होतं.
हम्म.
बऱ्याच लोकांसाठी पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न, तिसरा प्रयत्न असा पण द्यावा लागतो.
हम्म.
त्यामुळे संयम टिकवणं गरजेचं राहतं आणि त्या संयमाच्या काळामध्ये जर आपण सातत्यपूर्ण कष्ट केले, प्रयत्न चालू ठेवले तर यशापर्यंत नक्की पोहोचतं.
हम्म. धन्यवाद सर, तुमच्या या प्रवासातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं, आमच्या विद्यार्थ्यांना भरपूर मार्गदर्शन मिळालं. सरांच्या या प्रवासातून आपल्याला नक्कीच जिद्द, चिकाटी, प्रेरणा यातून सातत्य कसं टिकवून ठेवायचं आणि आपल्या पुढच्या प्रवासासाठी आपण कसं मनोधैर्य आपलं टिकवून ठेवायचं यासाठीचं उत्तम मार्गदर्शन मिळालं. आपण भेटूया इन्फिनिटी अकॅडमीच्या पुढच्या podcast मध्ये नवीन मान्यवरांसह, नवीन पाहुण्यांसह. तोपर्यंत नमस्कार. धन्यवाद सर.
नमस्कार. नमस्कार.